घोडे सरांनी एक उल्लेख केला की या तालुक्यामध्ये जवळजवळ 5 धरणं आहेत, वस्तुस्थिती नक्की तीच आहे. परंतु आपल्या इथं लांडे साहेब आज तुम्ही जवळजवळ 20 वर्ष या जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व करतायत. खरं तर माझा आज तुम्हाला एक प्रश्न आहे, मी बोलायला लागल्यानंतर तुम्ही अगदी माझ्याकडे कान लावून बघत पाहत असताय की आता हा काय बोलतो, परंतु माझा प्रश्न आहे लांडे साहेब की या 20 वर्षामध्ये या आदिवासी भागामध्ये एकही सुसज्ज दवाखाना नाहीये. माझा प्रकट सवाल आहे तुम्हाला, आणि तुम्ही प्रत्येक वेळेस साप चावला का साप घेऊन जाता, मागे तुम्ही उल्लेख केला, ते साप घेऊन जाण्याची वेळ लांडे साहेब आपल्यावरती आली नाही पाहिजे, असं माझं या ठिकाणी आपल्याला स्पष्ट म्हणणं आहे. नाहीतर असे साप आमच्या सारख्या तरुणांना इथं पुढे बसलेल्या सगळ्याच प्रतिनिधींच्या पायात सोडण्याची वेळ येणार आहे. त्याच्यामुळं इथं बसलेल्या सगळ्याच प्रतिनिधींना माझी विनंती आहे, दादा तुम्हाला पण सांगतो, तुम्ही बऱ्याच वेळा तालुक्यामध्ये आलेले, ही परिस्थिती खरं तर या तालुक्यामध्ये आहे. या गोष्टीवरती आपण सगळ्यांनी इथं बसलेल्या स्टेजवरच्या सर्वच मंडळांनी विचार करणं आज या ठिकाणी मला गरजेचं वाटतंय.